तुझं सारखंच इकडं बसून तिकडं बसू, कुठं आलं की एका ठिकाणी थांबतच नाही.
इथं बसू
कशाला जा?
कसलं झाड आहे, देव बिव आहे. आणि तुम्हाला सांगायचं किती मज्जा मज्जा करायच्या. त्या झाडाच्या वर मला चढाई येणं झाले बघ, चढायचे का?
नको नको, पाय मोडून घेशील.
अहो इथं बघते की चढायचं.
अगं नको, अगं नको,
अहो बघते की. अहो, पाय मोडला तर मोडला, त्याला काय होतंय तेव्हा.
नको ग बाळा, नको.
अहो एकच मोडतोय, दोन फोडून पाय मोडत नाही तर.
मला एकच बायको आहे.
अहो समजायला एकच असतं.
नाही दुसऱ्या.
इथं झाडाखाली तर बसूया का?
हां बस बस.
नको बाई बसायला.
कुठलं झाड आहे
मला जीन्स माझी, मला जीन्स न बसता येत नाही.
हे? झाड कुठलं आहे ग?
हे कशाच आहे मला नाही माहिती हो. हे आहे पण ह्याला बघा की कसले भारी भारी आहे.
मी सांगू का?
हा वडाच आहे होय.
वडाच आहे.
कसलं भारी आहे.
बया कसलं भारी झाड आहे व, किती छान सावली देते.
मग
माणसांना काय अकलाच नसते. दुसऱ्यांना सावली द्यायचं राहिलं बोंबलतच, सावली काढून घेते ती.
काढून घेते ते.
मग काय, सावली काढून घेत असतील माणसं. म्हणून तर देवानं पाऊस पिऊस सगळं घालवलाय.
यंदा लय झालाय की, पण
झालंय.
पुण्य केलं म्हणून झालं.
पुण्य फळ ते तिथंच असते सगळं. बया किती भारी झाड आहे ना हो.
होय अगं,
असली लाल लाल असते ना हे असलं असलं तुम्हाला सांगायचं मला आवडते बघा.
त्याला काय म्हणतात माहित आहे का? शेव.
शेवण बिव काय नाही, शेव बिव काय नाही.
आमच्या गावाकडे शेव म्हणतात त्याला.
बया मी साडी घालून आली असती ना, मी मस्तपैकी जळान बिळा मोडला असता अहो.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
तुला कुठं आणावं का नको हेच कळत नाही बघ मला. तसं का करते ग? सारखं उठलं कुठं बी लागा तीच म्हणते, हे आणायचं ते आणायचं. हा
बरं जाऊया का आपण, काय करायचं, सावलीलाच बसूया.
जाऊ आपण, चला आता, चला जाऊ.
हा कुठे जाऊ?
चल की जाऊ तिकडं पलीकडं आपण, पलीकडल्या साईडला चल.
हा पलीकडं? पलीकडं कशाला, इथं सावलीला बसू. चांगली गोड गोड सावली.
अगं सावली सावली करू नको, मी कसं आहे आता थोडं ऊन आहे, उलट बरं आहे.
अहो काळ्या होतं उन्हात गेलं की सावलीलाच बसायचं असतं.
उलट
माणूस सावलीला कशासाठी बसतं?
आग
त्यावेळेस कुरकुरे बिरकुरे काय तर आणा जा.
कुरकुर बरं बरं आणतो आणतो.
हा हा आणा जा.
No, no, no.
पैसे गुलाबजाम आणा. हा पैसे ते पेपरमिटाच्या गोळ्या आणा.
अजून काय? फेफर नाही ग, पेपर.
हा म्हणजे तुम्हाला फेफरा आलेला जाईल.
मला आण फेफर.
हा आणि इक्सच्या गोळ्या आणा.
इक्स
इक्स इक्स.
इस्क.
हा इक्स नका घेऊ. इक्सच्या गोळ्या आणा म्हणजे टक्कर दुखायचं राहतं.
अगं विक्सच्या.
हा इक्सच की.
बघ माझ्या पोरीला कळतं, तुला कळत नाही.
त्याला विक्स म्हणतात का? हा तर आणा पैसे, त्या पापड्या आणा बांबू बांबू खायला.
कोणाला हाणायचं?
हा बांबू हाणायला ना, खायला खायला.
कोणाला हाणायचं बांबून?
तुम्ही बांबू बघितलाय का?
मला वाटलं तसला इळतीचा लांबडा बांबू.
नाही नाही, तसलं बांबू पण आणा.
बर बर
जावा की आणा. हा आणि त्या मैद्याच्या बर्फ्या बी आणा, खोबऱ्या.
बी आणा.
अजून काय आणू?
हा, आणि अजून वय, अजून लय काय काय असतंय ते सगळं घेऊन या की.
दुकानदारीन घेऊन येऊ का?
हा, मिरच्या आणा, मिरच्या.
दुकानदारीन घेऊन येऊ का?
नको नको, दुकानदारी नको. मला ती म्हणाल इथं कशाला खात बसल्या, दुकानापाशी चल म्हणाल.
नाही, सरळ
दुकानापाशी का माझं पाय दुखतील तिच्या दुकानापाशी जास्त.
सरळ एक काम करतो, त्यापेक्षा दुकानात उचलून आणतो जेसीबीनं.
हा.
No, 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 no.
नसल्यावर कशाला लागायचंय? मुद्दाम करते का हो तुम्हाला काय मागायच्या आधी तसं?
नाही ग, नाही तसं करत.
म्हणून तसं करतो आजचीला.
बरं, आणतो आणतो.
मुद्दाम करल्यावर करतोय नवरा बाई, मला माहिती आहे.
अजून काय राहिलं आणायचं? अजून काय आणायचं आहे का?
काय नको मला.
तर जातो मी, घेऊन येतो. तोपर्यंत इथं बसा, कुठं जाऊ नका लांब. हा.